गुजरातमधून महाराष्ट्रात अवैधरित्या विक्रीसाठी वाहतूक केला जाणारा लाखो रुपयांचा मौल्यवान खैर अच्छाड वन विभाग आणि कासा वन विभागाने संयुक्तरित्या ताब्यात घेतला आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून अवैधरित्या मुंबईकडे वाहतूक केल्या जाणाऱ्या अवैध खैर तस्करीवर वन विभागाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत 20 लाखांपेक्षा अधिक मुद्देमाल वन विभागाने ताब्यात घेतला असून ट्रक चालकाला देखील अटक केली आहे. गुजरातमधून मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या झाडांची तस्करी करून ही लाकडं महाराष्ट्रात विक्रीसाठी आणली जातात. यावर आता मध्यरात्रीच्या सुमारास वन विभागाने केलेल्या कारवाईनंतर खैर तस्करांचे धाबे दणाणले आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये, हे खैर जातीची लाकडे असून याच ट्रकमधून गुजरात येथून मुंबईच्या दिशेने खैर तस्करी करण्याचा मोठा कौभांड सुरू होता आणि त्याचा हा पर्दाफाश कासा आणि अच्छाडच्या वन विभागाने संयुक्तरित्या कारवाई केली आहे.